शिवजन्म उत्सवाचे औचित्य साधत जयंती निमित्ताने केली तयारी मंदिर उभारण्याची, मात्र ती जागा वादाच्या भवाऱ्यात. तर वाद मिटता मिटेना प्रशासनाची झाली दमछाक, त्या जागेवर हक्क नेमका कुणाचा अद्यापही तोडगा निघेना. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार प्रेक्षक, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती येऊ घातलेल्या शिवजयंती उत्सवानिमित्ताची. प्रेक्षकांनो, दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी होणार असून गेल्या काही दिवसापासून संगमनेर शहरात छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या कार्यक्रमाची धुरा नेमकी कोणी सांभाळावी, कोण सांभाळणार, अर्थातच आयोजक कोण असणार, कोणाच्या अध्यक्षतेखाली ही शिवजयंती साजरी होणार याची मोठी रस्सीखेच सुरू आहे. मिळालेल्या माहितीनुसार संगमनेर शहरातील शिवसेना ठाकरे गट, शिवसेना शिंदे गट आणि त्यातच संगमनेर काँग्रेस या तीन पक्षाच्या ओढाओढीत मात्र अद्यापही त्याचा तिढा सुटलेला नाही. संगमनेर बसस्थानकासमोर शिवजन्मोत्सवानिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य दिव्य मंदिर देखावा म्हणून उभारण्यासाठी संगमनेर काँग्रेसने परवानगी मागितली, तर दुसरीकडे शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना ठाकरे गटाकडून देखील परवानगी मागितली गेली. यामध्ये प्रशासन मग ते संगमनेर नगरपालिका असो, तहसीलदार असो किंवा प्रांत अधिकारी असतील किंवा मग पोलीस प्रशासन असेल, यांची मात्र चांगलीच दमछाक झाली आहे. सलग दोन ते तीन दिवसापासून हा वाद चव्हाट्यावर येत असल्याचे दिसून येत आहे. पोलीस प्रशासनाने देखील संगमनेर शहर व तालुक्यात शांतता निर्माण राहावी यासाठी तीनही पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना समसमान मान देत याचा मार्ग काढू असे आश्वासन देत आज सायंकाळी संगमनेर प्रांत अधिकारी यांच्याकडे बैठक घेत वरिष्ठांशी चर्चा सुरू करून याचा मार्ग देखील काढण्याचा प्रयत्न केला. मात्र आज अखेर क्षणाला देखील सदरची बैठक निष्फळ ठरली आणि पुन्हा आक्रमक होत संगमनेर काँग्रेसचे शहर प्रमुख सोमेश्वर दिवटे, माजी उपनगराध्यक्ष विश्वास मुर्तडक, माजी नगरसेवक किशोर टोकसे आदींसह इतरही शिवप्रेमी कार्यकर्ते पदाधिकारी यांना माघार घ्यावा लागला. मीटिंगच्या अंतिम निर्णयामध्ये पुन्हा उद्या काहीतरी मार्ग काढू, चर्चा घडवून आणू आणि याचा निर्णय देऊ असं प्रशासकीय अधिकारी यांच्याकडून सांगण्यात आलं आहे. त्यामुळे आता नेमकं उद्या काय होईल यावर सर्वांचे लक्ष लागून आहे. मात्र शिवजन्मोत्सव हा सर्वांचा आहे असं जर खरंच कुणाला वाटत असेल तर मात्र वादविवाद विसरून दोन पावले मागं टाकत हा आपल्या दैवताचा राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सुखद क्षण असा साजरा करायचा असेल तर क्षणात वाद मिटू शकतो, एवढं मात्र खरं. फक्त वादविवाद राजकीय श्रेयासाठी नको. Bureau report, news N M P, Sangamner.
आज आम्हाला परवानगी पाहिजे, नाही दिली आम्ही आमच्या पद्धतीने काम चालू करणार आहोत.
आता सगळ्यांना विषय सांगतो, इथं आपण सात वाजता जे आज जमलेलो आहोत, फक्त प्रांत साहेब, डीवायएसपी साहेब, पी आय साहेब हे आपल्याला तिथं मंदिराचा आरस उभा राहायला परवानगी देत आहे का नाही त्यांचा हा किंवा नाही ऐकायला आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आणि त्यांनी आता आम्ही वर जाऊन आलो दोघं जण, ते म्हणे आमची मीटिंग चालू आहे, एक पंधरा ते वीस मिनिटाचा आम्हाला वेळ द्या, पंधरा वीस मिनिटात आम्ही तुम्हाला आमचा निर्णय कळवतो. पण आपल्याला जरी त्यांचा निर्णय हा असला तर त्यांचा आपण स्वागतच करू, प्रांत साहेबांच्या हातानेच आपण नारळ फोडू स्टेजचा. पण जरी त्यांचा निर्णय नाही असला तरी आपण सर्व जाऊन मंदिराचं काम तिथं चालू करणार आहोत. म्हणून फक्त कुणी घोषणा देऊ नका, प्रशासनाची वरती मीटिंग चालू आहे, एक पंधरा वीस मिनिटं त्यांना आपण आता वेळ देऊ. तीन दिवस झाले आपण त्यांना वेळ देतोय. काल काल त्यांनी एक दिवस मागून घेतला, आज दुपारी पण इथं आलो होतो, ते म्हणे सात वाजेपर्यंत सांगतो. आता आज शेवटचे पी आय साहेब आम्ही पंधरा ते वीस मिनिटं तुम्हाला आठ वाजेपर्यंत देतोय. आठ वाजून पाच मिनिटांनी आम्ही सगळे एस टी
सहकार्य करत आलेली आहे. सीओ साहेब, आपल्याला आता सर्व शिष्टमंडळाची आपल्या उत्सव सोहळा समिती सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतो की शिष्टमंडळाची सर्व चर्चा प्रांत साहेबांची, डीवायएसपी साहेबांशी झालेली आहे, तर ते आपल्याला त्यांचं एक दोन म्हणणं मांडतील, मग आपण आपला निर्णय घेऊ.
नाही, आता फक्त म्हणणं एवढंच आहे की निर्णय होईल. निर्णयासाठी आता उद्या आपला निर्णय फायनल होईल. उद्या आपल्याला डिसिजन घ्यावा लागेल. आता उद्या घेऊ डिसिजन आपण.
साहेब, डिसिजन म्हणजे किती काय एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. आम्ही संयमाने आलेलो आहे. आमच्याकडून एकही आम्हाला राजकारण याच्यात छत्रपतींच्या याच्यात राजकारण करायचं नाही, परंतु कोणत्याही निर्णयाला थोडा पटकन निर्णय. आमचा वेळ काय आहे? ठीक आहे, सतरा तारखेला शिव शिवसंघ काढला, कारण मंदिर पाहण्यासाठी दर्शनासाठी खूप लोक येतात. तरी आता आमची एक विनंती, आम्ही उद्या सकाळपर्यंत वाट पाहू.